शहरासह उपनगरात झालेल्या विकास कामामुळे शहराचा कायापालट होत असून या विकासकामामुळे नागरिकांतून आनंद व्यक्त होत असून त्यामुळे शहराच्या गल्लीपोळातून बाजारपेठेतून उपनगरातून संग्राम जगताप यांना निवडून देणार असल्याचा सूर ऐकवयास मिळत आहे शहरालगत असलेल्या प्रभाग क्रमांक आठ मधील बालिकाश्रम रोड परिसरात संग्राम जगताप यांची प्रचार फेरी काढण्यात आली प्रचार फेरीत जगताप यांनी नागरिकांशी संवाद साधून चर्चा केली ही प्रचार फेरी प्रभाग क्रमांक आठमधील मळा येथील सिंधू मंगल कार्यालयापासून काढण्यात आली जेसीबीने फुलांची उधळण करून फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले तेथून द्वारकानगरी मळा चिपाडे मळा बागडे मळा येथे प्रचार फेरी काढून आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांशी संवाद साधला दहा वर्षापासून नगर मतदारसंघात आमदार संग्राम जगताप यांनी विविध विकासकामे केली यात एमआयडीसी परिसरात नव्याने औद्योगिक कंपन्या आणण्याचे प्रयत्न केले सहाशे एकर जागेत नव्या साठी जागा मंजूर करून घेतली त्यामुळे तरुणांना रोजगार मिळणार असल्याची प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांनी दिली आमदार संग्राम जगताप यांनी विविध क्षेत्रातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांच्या अडचणीला मदत केली आमदारकीच्या पूर्ण कालावधीमध्ये जनतेशी संवाद ठेवत वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस आणि चोवीस तास जनतेकरता उपलब्ध असलेला आमदार म्हणून ओळख निर्माण केली आहे नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्या नगर शहराचा आता पूर्ण चेहरा बदलायचा बदलणार आहे सगळ्या नगर शहरामध्ये भरपूर काम चालू आहेत आणि सामान्य जनतेसाठी ते चोवीस तास उपलब्ध आहेत प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये सदैव ते हजार असतात आणि वैद्यकीय मदतसाठी सदैव ते प्रत्येकाला ते मदत करतात स्वतः माझं पण एक आणि मी स्वतः एक पेशंट होतो तर मला पण त्यांनी वै वैद्यकीय मदतीसाठी पण त्यांनी मदत केली होती काही वाईट सुखदुःख सगळीकडे भैया आपल्याला मिळा दिसलेलेच आहेत त्यामुळे आम्ही त्यांना आधीपासून बघतच आलेलो हो। आहोत आज त्यांनी घरी भेट दिली आणि त्यांनी नगरसाठी बरंच काही विकास केलेला आहे यूथला कायमच संग्राम भैया यांचा सपोर्ट राहिलेला आहे आणि प्रत्येक न्यू यूथ इथे भैयांना सपोर्ट करत आलेले आहेत कारण भैयांचा देखील सपोर्ट त्यांना दितकत राहिलेला आहे कायम दिवस कधीही कायम फोन उचलणं वगैरे महिलांसाठी पण इतकाच सपोर्ट त्यांनी आधीपासून केलेला आहे आणि म्हणून माझं मत संग्राम भैया यांनाच आहे आमच्या नगर शहराचे संग्राम जग जगताप साहेब उभा राहिले आहे आम्ही त्या आम्हाला त्याचंच मत आहे लाडकी बहीण योजना नगरचा विकास सगळं सगळ्यांच्या ला गरिबांच्या याच्यात सुखदुःख सा, सामी सगळ्यांना मदत करणे हे त्यांचं ध्येय आहे त्यामुळे ते परत येणारच संग्राम जगतात यांनी नगरमध्ये बऱ्याचशा सुधारणा केलेल्या आहेत ज्येष्ठ नागरिकांचा करता सुद्धा त्यांचे प्रयत्न चालू असतात आणि त्यांनी नगरचा विकास भरपूर केलेला आहे तरी त्यांनी पुढच्या विकासा कामं करतात त्यांना आपण सर्वांनी बहुमताने निवडून द्यावे अशी माझी ज्येष्ठ नागरिकतर्फे सगळ्यांना विनंती आहे हा यांनी यांचे काम केलेले संग्रामबाई यांनी लाडक्या बहिणीचे पैसे पण आम्हाला भेटले आणि चांगली प्रगती करते ते, ते नगर अशीच प्रगती त्यांच्या हातून मत राहतो